काय प्रश्न घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय?
नाही, आम्ही प्रश्न घेऊन नाही, मागच्या काळामध्ये जनतेच्या आशीर्वादामुळं आपल्याला जिल्ह्याच्या पातळीवर असेल किंवा राज्याच्या पातळीवर जे काम करण्याची संधी मिळाली आणि या संधीमध्ये ज्या जे कामं आपण करू शकलो जनतेसाठी ते कामं जनतेच्या दारी घेऊन जाणार आहेत. जे विकासाची विकासाची कामं असतील ही विकासाची बारी आहे आणि जनतेच्या दारी आहे, त्याच्यामुळे विकास कामं आम्ही जे घेऊन कामं करू शकलो ते जनतेपर्यंत घेऊन जाणं, सांगणं आणि पुढच्या कार्यासाठी जनतेचा आशीर्वाद घेणं. जनतेमुळं आपला जो सन्मान महाराष्ट्राच्या राजकारणात झालेला आहे तो सन्मान खऱ्या अर्थाने जनतेचा आहे आणि जनतेच्या सन्मानासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत चाललो आहे. त्यांचा आशीर्वाद घेणं, निश्चितपणे ज्यांच्या आशीर्वादामुळे आपण उभा टाकलोय त्यांचा आशीर्वाद घेणं हाच या पदयात्रेच्या मागचा मुद्दा आहे.
आपण ज्यावेळेस जलसाक्षरता रॅली काढली होती त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आपला सत्कार हार तुरे झाले होते, त्यावेळेस विरोधकाकडून आपल्यावर टीकासुद्धा करण्यात आली होती. यावेळेस अ, हार तुरे सत्कार असं काय आपण अ, पदयात्रेने स्वीकारणार आहात?
आणि कधीही कोणी स्वतःहून सत्कार स्वागत हे स्वतः करत नसतो. त्या भागातल्या आपल्या लोकांची ती भावना असते, ती भावना तो आम्ही सत्कार म्हणून न घेता आम्ही त्याला आशीर्वाद म्हणून घेतो. एखाद्याने एखादा हार आपल्याला देतात, फुलाचा बुके देतात, त्याला आम्ही घेत असताना स्वीकारत असताना त्याला फार नम्रतेने आपण त्याला तो जनतेचा आशीर्वाद आहे असं समजून घेतो. मी आपल्या माध्यमातून परत सगळ्यांना मी विनंती करेल की हे मी आपला आशीर्वाद घ्यायलासाठी येतो आहे. कोणत्याही प्रकारचे स्वागत असतील, सत्कार असतील, हे आपण जेवढे टाळता यावं तेवढे सगळ्यांनी टाळावं. मी आपल्या माध्यमातून विनंती,
याचसोबत राम शिंदे यांनी आपल्याला असं सांग एक सुचवलेलं आहे की लातूर विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्ही विचार करावा.
मी आपल्या माध्यमातून आपल्याला जनतेपर्यंत स्पष्ट करायचं की माझी घडण जडण जी झालेली ह्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. या मतदारसंघाने मला महाराष्ट्राच्या पातळीवर उभा केलेला आहे. आज ह्या मतदारसंघातील लोकांची, जनतेची ही इच्छा आहे, निर्णय, आणि मी आजपर्यंत जनतेच्या कोणत्याही मताच्या विरोधामध्ये गेलेलो नाही आहे. जनतेने जो आपल्याला निर्णय दिला आहे तो स्वीकारून आपण त्या ठिकाणी पुढं चालतोय. आणि काही निर्णय असतात हे पक्षाचे असतात. भार भारतीय जनता पार्टी जे निर्णय त्या ठिकाणी अंतिम करत असते त्या निर्णयाला आपण मा मान्य करून आपण पुढे जात असतो.
पक्षादेश जर तसा आला लातूर शहर विधानसभा लढवा.
मला या बाबतीमध्ये निश्चितपणे माहिती आहे पक्ष आदेश काय येणार आहेत काय नाही, आणि मग मला असं वाटतं की जी वाटचाल चालली आहे पक्ष आदेशाप्रमाणेच चालली आहे.